हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, काहीतरी चटपट खायची इच्छा होते, रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस मस्त चटपटीत असे तुम्ही भाजीचा चटणीचा प्रकार बघू शकता. पहा, यासाठी मी एक वाटी एक छोटी वाटी दही घेतलं आहे आणि त्याला छान असं फेटून घेतलं आहे. पाहू शकता, मस्त असं थोडंसं पाणी टाकून असं एकजीव करून घेतलं आहे. तर काहीतरी चटपट खायचं म्हटलं तर दह्यापासून मस्त आपण ही दह्याची तडकेवाला दही किंवा दह्याची चटणी म्हणू शकता. पहा, घेतलेलं आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ देऊया. पहा, तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये जिरं आणि मोहरी ॲड करूया. हे चांगलं तेलावर परतून घेऊया. छान जिरं तडतडलं पाहिजे, मोहरी छान तडतडली पाहिजे. हा मस्त लागतं. ज्यावेळेस तुम्हाला काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते, रोज तीच भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस मस्त तुम्ही हा दह्याचा प्रकार ख करू करू शकताय किंवा कशाबरोबर खा, एवढं मस्त लागते हे दही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर, तंदूर रोटीबरोबर तर खूप मस्त लागते. आपले जिरा आणि मोहरी छान तेलावर परतून घेत आहोत. त्यानंतर यात थोडासा कढीपत्ता ॲड करूया. त्यानंतर चिरलेला लसूण, हा दोन पाकळ्या मी लसूण असं सोलून छान चिरून घेतलेला आहे, ते ॲड करूया. उन्हाळ्यामध्ये जेवण पण जात नाही, त्यावेळेस मस्त अगदी छान असा तोंडाची चव वाढवणारा हा दह्याचा प्रकार तुम्ही बनवू शकता. आता छान लाल होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊया. हा लसूण छान परतलेला आहे तेलावर, लाल असा लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता. आता यात बारीक चिरलेला आहे कांदा ॲड करूया. तो कांदा पण छान परतून घेऊया एक मिनिटभर. पहा, कांदा पण छान परतलेला आहे. जास्त करपू द्यायचा नाही आहे किंवा जास्त फ्राय होऊ द्यायचा नाही कांदा, थोडासा अगदी. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. पहा, हळद घेतली आहे, मीठ घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, सर्व ॲड करूया. छान मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर ह्याला पण तेलावर छान असं परतायचं, म्हणजे मसाल्याचा छान सुगंध सुटतो. आणि आपण चटणी घेतली ती कांदा लसूण चटणी आहे. पहा, कांदा ते व्यवस्थित परतून झालेलं पाहू शकता तुम्ही, मस्त कलर सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि जे दही फेटून घेतले दही यात ॲड करूया, छान मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी पण ॲड करूया. पहा, तयार झालं आपलं मसाला दही. पाहू शकता, मस्त अगदी छान आणि खायला खूप छान लागते हे.
पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगा, नक्की ट्राय करा. पहा तयार आहे आपलं तडकेवालं दही. चला तर काढून घेऊया. पहा मस्त अगदी छान दिसत आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि खायला तेवढंच टेस्टी आहे. आपलं मसाला दही तयार झालेलं पाहू शकता. मस्त चटपटीत असं चटणी म्हणा, भाजी म्हणा, काय पण म्हणा, मस्त तोंडाची चव वाढवणार आपलं हे तडकेवालं दही तयार आहे. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.